तर गाईज माझा ट्रॅक्टर ठेवून आलेलो आम्ही जुनावाडा बोलतो तिकडे, म्हणजे आमचा जुनावाडा होता तिकडे. तर आता ह्या साईडला आहे, तर जातोय तिकडे, दिसेल पुढं तुम्हाला, आधीच्या ब्लॉगमध्ये पण दिसला. तर तिकडे जातोय काकांचा ट्रॅक्टर आणायला, तिकडे ठेवलेला आमच्या वाड्यामध्ये म्हणून. तर इकडे कॉर्नरला तर भात लावतात लोक, गिळगिळीत आहे रोड पण वगैरे, नुसतं पाय हे होत आहेत, स्लिप होत आहेत, तर पडण्याची दक्षता आहे. तर जाऊया आता हळूहळू आपण सुद्धा. हा वाकडा चोंडा, आमचा वाकडा चोंडा याला बोलतात. तर वाकडा चोंडा का बोलतात, तर तो क्रॉस क्रॉस आहे ना म्हणून. तर इकडे भात लावत आहेत लोक. तर आपण आलेलो आहोत आता आमचा जुना वाडा बोललो ना, म्हणजे सॉरी नवीन वाडा, तर तिथे आहोत ट्रॅक्टर आणण्यासाठी. तर तिथे आव्हान काढताना दिसत आहे तुम्हाला, काका काढतायत ते, आणि हा आमचा वाडा. तर जाऊया आता, ट्रॅक्टरचा सुद्धा आवाज वगैरे येत आहे. तर ट्रॅक्टर चालू केलेला आहे वाटतं, बाहेर आणलेला आहे. तर जाऊया, नाही तर शिव्या पडतील. तर हा माझ्या बाईचा वाडा काकांचा. तर जाऊया चला ट्रॅक्टर घेऊन आपल्या तिकडे चोंड्यात जाऊया. मग शब्द वापरला जुना वाडा आमचा तिकडे. तर इथं सुद्धा एका काकाने वाडा केलेला, तर त्यांनी तिकडे केली ना आता पावसाळा आहे म्हणून. तर ट्रॅक्टर सुरू आहे आपला, चला घेऊन जाऊया. चला
पाणी येऊ दे थोडं थोडं, नाही तर असा.
मीच केलेला, मीच बंद केलेला.
हं? पण नाही.
इकडे भात लावत आव्हान काढत आहेत.
माणसं बघ
दोन तीन.
लगेच. आता 5-5 हजार भेटणार आहेत बाई यांना, बाई माणसांना 5-5 हजार बाई माणसांच्या खात्यावर जमा होणार आहेत.
किराणा माल येतोय दुकानात.
कशाला नाहीत आता असेच होणार आहे परिस्थिती. नाही पण मी जिवंत आहे तोपर्यंत आपली या.
मग आम्ही पण भात नाही करणार, देणार आहे मग कशाला करायचा?
मम्मीला भूक लागले.
मला नाही भूक लागले, तुम्ही गेलात की मग परत आणखी.
या या आण आण चल, टाइम करू नको आता,
तुलाच भूक लागले.
या भाऊ कुठे आहे?
दाढ होईल.
ते काय येतात
भाऊ तो बघ
हा, या या सगळ्यांनी भाकरी खा या.
इकडे गेला का इकडे गेला का? या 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 यांना पण बोलो.
वरती होती
एक एक खाली गेली त्याला
हो, पाणी किटली तिकडे ठेवली म्हणा काय रे.
जाल आता.
अरे देवा, तिकडे नेऊन ठेवली.
कामच नाही.
ते म्हणणं सोडून
चला येत आहेत,
या अण्णा भाऊजी तुम्ही सगळे या.
चप्पल आणत होते. दे भाकरी खायला आलोय मी, भाकरी खाल्ली की झालं.
तुम्ही या, तुम्ही पण या. अरे अर्धे अर्धे खा, चौथ चौथ. नाही
येडाव काय अर्धी घे घे
चटणी चटणीची मी भाकरी खाईन.
नको.
हा खा.
चटणी
भाजी दे पावटीची.
बघ.
व्हिडिओ.
पण ट्रॅक्टर पकडला एक, आता एक ट्रॅक्टर मी पकडत आहे. भाकरी वगैरे खाऊन झाली, तर आता व्हिडिओ करायला पण जास्त भेटत नाही. पावसान पण काळोख केलं आहे, दुपारचाच पाऊस मारणार आहे. तर बघूया, मोबाईल ठेवूया आता पिशवीत, आधी बुद्ध्यात ठेवूया सायाच्या, पानं बिनं काढले सायाची, मोबाईलचं संरक्षण होतं आहे. आता बघूया आपण काय भिजायचंच आहे आता. तर ट्रॅक्टर पप्पाने पकडली नाही, मी पण पकडतो, करू मध्ये मध्ये व्हिडिओ चालू, टाईम भेटेल तसा. तर चला करूया सुरुवात ट्रॅक्टरला, नाहीतर लेट होईल. तर चिखल करून अर्धी झाले, ट्रॅक्टर उभा आहे, त्याच्या थोडे फोडे ते लावत आहेत तिथपर्यंत. तर आता ते लावत आहेत भात, त्याच्यानंतरला इकडे पप्पा करतायत, त्याच्यावर चिखल करावी लागेल परत. चिखल झाल्यानंतर इथं परत लावायचं आहे. हा नाही, याच्या वरचे तोंडे पाणी या साईडला सोडलं आहे, खूप पाणी झाल्यामुळे. भात वगैरे लावतायत मस्त एकदम. मम्मीने रेनकोट घातलेला आहे, आजीने दिलेला, आणि छोटंसं मोबाईलसाठी केलेलं खोपट मस्तपैकी एकदम लावलेलं आहे. पातेरा बितेरा, इकडे आतमध्ये छत्री आहे, छत्रीमध्ये मोबाईल ठेवला आहे असा खाली.
करूया असाच मध्ये मध्ये ब्लॉग चालू आपला, कारण पावसात पण पाऊस पण आलेला मध्ये, त्यामुळे व्हिडिओ करता नाही येत कंटिन्यू आणि ट्रॅक्टर पण पकडायला लागतो, त्यामुळे जसा टाईम भेटेल तसा करू व्हिडिओ. काका गवत काढतायत बांधाचा, ट्रॅक्टरमध्ये अडकल वगैरे नंतर प्रॉब्लेम परत. खत ठेवलेलं आहे इथं, पाणी जातोय दुसरीकडे, इकडनं इकडं, इकडनं खाली असा पारा आहे या साईडला, नदी आहे असे, तोंडाबिंडांचं सगळं पाणी मिक्स होऊन एकत्र खाली जातं. मासे बिसे नाहीत तिकडे, पण पाऱ्याला मिळतो तो पाणी. जिकडं आपण माशांचा ब्लॉक केलेला ना पहिला, त्या ब्लॉकला जातो, त्या पर्याला जातो पाणी. तर चला करूया आता, परत ट्रॅक्टर पकडावा लागेल आपल्याला. हा माझा ट्रॅक्टर आहे, तो पप्पांचा, म्हणजे तो काकांचा आहे, तो पप्पांनी पकडलेला आहे. हा आमचा आहे, तो मी स्वतःच पकडलेला आहे. ठीक आहे, चला करू पुढं ब्लॉग. आणि आवडलं तर नक्की लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. असेच आपण जर रघुवीर घाटात वगैरे गेलो शेती वगैरे झाल्यानंतर, तर तिकडचासुद्धा ब्लॉग करेन मी. तर बघूया, करू व्हिडिओ चालू कंटिन्यू. पण ही कंटिन्यू करता नाही येणार व्हिडिओ, कारण माझा साऊंड पण तुम्हाला नीट नसेल येत ऐकायला. तर बघू पुढे. तर पावसाने केले सुरुवात परत एकदा. तर मोबाईल ठेवतो मी आता, पावसामध्ये व्हिडिओ करता येणार नाही. काका चाललेत भात लावायला, त्यांचं काम झालं गवताचं, आता भात लावायला. शेतीत आराम नाही कोणाला. चाकरमान्यानो या आता, चला भात लावायला या लगेच. गणपतीची रिझर्वेशनची तिकीट झाली असेल फुल, आता भात लावायला आधीच सुट्टी काढून. चाललेत काका हलू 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 हलू. चला आता मला पण ट्रॅक्टर पकडायला लागेल, पाऊस पण आलाय. मोबाईल ठेवतो, काळोख केला नाही, बारीक बारीक सुरू आहे. चला तर करतो परत आपला ब्लॉग सुरू नंतरला, नाही तर पावसातनं मोबाईल भिजेल आणि ब्लॉग राहील अर्धवटातच. बाय. गाईज, तर बघू शकता भात लावून झालेला आहे. तिकडनं खालनं आलेलो आपण आणि आता इथे वरती लावत आहेत भात. तर नॉर्मल राहिलं आहे तर ते लावत आहेत. वरच्या चोणकीतसुद्धा ट्रॅक्टर एक उभा आहे आपला आणि इथे खालती फक्त चिखल करायची बाकी आहे. तर ट्रॅक्टरसुद्धा उभा आहे तिथे चिखलीसाठी, तो झाला की वरती जाईलच. आणि बघू शकता किती भारी असं वाटतं, पण आता भारी वाटतंय, पण कापणीच्या वेळेला वैताग येतो.
तर ऊनसुद्धा असतं ना तेव्हा. तर बघूया पुढे आपण, लावत आहेत भात. तो ट्रॅक्टर वरचा झालेला आहे, तर ट्रॅक्टर तो घेऊन जातील पप्पा. आणि वरच्या चिखलीसाठी माझा ट्रॅक्टर खाली आहे ना, तर तो घेऊन जाईन तिथे चिखलीसाठी. पप्पा बाहेर आलेत आता, बघूया आता ते ट्रॅक्टर घेऊन जात आहेत का काय. आणि इकडंसुद्धा आपलं मस्त असा भात दिसत आहे, एकदम भारी आहे लावल्यासाठी मस्त. तर आता एक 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 करून बाहेर सगळे पडत आहेत, एक एक पाता पोचवली जाते. तर बघूया, करूया आपण पुढे चालू. पण व्हिडिओ करायला जास्त भेटत नाही म्हणून मधली कट आहे. तर गाईज मला वाटलं की खालचं भात लावून वरती म्हणजे इकडचं कंप्लीट करून जेवायला घेतील, पण सध्या लेट झालं जेवायला, पण वाजलीत खूप. तर जेवायला घेतलं पहिलं, तर जेवण झाल्यानंतर आपला पूर्ण ब्लॉग आपण सुरू करू. तर चला जेवूया पहिलं, मस्त एकदम गार वातावरण पण मस्त आहे पावसाचं, एकदम वारा वगैरे बघू शकता काय मस्त वाटतं. आणि आपलं जेवणसुद्धा झालेलं आहे आता. तर जाऊया आपण, करूया सुरुवात आपल्या ब्लॉगला. मध्ये मध्ये सारखं बोलतोय कारण ब्लॉग करायला नाही भेटत का ट्रॅक्टरमुळं, ट्रॅक्टर पकडायला लागतो सारखं. आणि काकासुद्धा खत घेत आहेत आता टाकण्यासाठी. तर चला गाईज करूया पुढं ब्लॉग सुरू. आणि सगळी लोकं असे बघतात ना मध्ये मध्ये, तसं काय मी काय करतोय, मध्ये काकासुद्धा बोलले ते की व्हिडिओ करतोय टाकू नको कुठे म्हणून. <laughs> तर ठीक आहे, चला करूया आपली व्हिडिओ मध्ये मध्ये सुरू. तर चिखल करून दिलेलं आहे या लोकांना आणि ह्यांचंसुद्धा लावून झालेलं आहे. पाऊस होता त्यामुळे कॅमेरा आपला व्हिडिओ ऑन नाही केला मी. तर लावत आहेत ही लोकं भात. मम्मीसुद्धा आहे तिकडनं, 1 2 3 4 नंबर त्या साईडला काका आणि त्या साईडला आहेत इकडनं 2 नंबर त्या काकी. ते मगाशी बोललो ना ट्रॅक्टरवाले, ते दाखवेन तुम्हाला पुढं, ते बोलेन ते त्यांची बायको. तर आपले ट्रॅक्टरसुद्धा उभे आहेत जोडी जोडी समोर आहे, एका समोर एकामेकासमोर लग्नासाठी. यूट्यूबला तुमचा नंबर टाकतो खाली, तुमचा नंबर टाकतो खाली. तर काकी बोलतात की आम्हाला लावणीसाठी लोक बोलवतील, तर म्हणून बोललो नंबर टाकून देतो, लोकांना बोलवू दे म्हणून लावणीला. तर दोन्ही ट्रॅक्टर उभे आहेत एकामेकासमोर, बोलत आहेत त्यांच्या त्यांच्या भाषेत. हा माझा, हा पप्पांचा. हे जेवण वगैरे झालेलं सगळं, खत वगैरे ह्या पिशवीत खत आहे, टायर वगैरे सगळं तसंच आहे. आता जाताना घेऊन जायचं, डोक्यावर घेतात कापड, माहितीच आहे तेवढं काही सगळ्यांना माहिती असतं.
दोन्ही ट्रॅक्टर समोरासमोर आहेत, गप्पा गोष्टी मारतायत जरा. तू किती नांगरलं, मी किती नांगरलं, सगळ्या. हे मालक आहेत या ट्रॅक्टरच्या इकडच्या कॉर्नरच्या, येत आहेत ते समोरून, साईडला आहेत ते पप्पा. ते विचारतायत कुठं टाकणार, बोलो यूट्यूबला व्हिडिओ टाकणार. ते बोले बोलवतील तर बोलवा, नंबर वगैरे टाकतो खाली, नाही तर तसं काय नाही टाकणार आहे. ठीक आहे, चला करूया पुढं. पाऊस आलेला जेवताना परत उघडला. तिकडं पण चालू आहे ट्रॅक्टर, पलीकडं इकडं पलीकडं. परत नांगरूया. चिखल केले आता इथे चिखल करायचे अजून. कुठला तो मोठा
बस जबरदस्त
या शेतात चहा पियायला आमच्या.
कोरा आहे पण.
हो मग देवायचा
चालेल, पितील कोरा. हा उष्टा आहे वाटतं हा.
नाही, आता चाय होती मुसक्यातली.
हा मध्ये चालेल. पप्पा ह्या किती आहेत?
आता 1 2 3
नाही ना, हे मोजले असेल ना ह्या आवन आव बस झालं.
बस काय बस मनीष.
तिथं उरलं आव्हान मला वाटतं.
नाही तिकडं ना नाही नाही उरलं.
हो
आता किती करणार हे? दोन्ही पण लावणार?
ते दोन लागले तरी बरं आहे. मग उद्याला काही घरच्या यायला बहुतेक बहुतेक जावं वाड्याकडे.
तिकडचं पण लावून झालं की येतील ती लोक आता.
हो.
झालं, हे दोन लावलं की वरची दोन आहेत, तिकडे एक तीन, बाईची 4 5 ते 6 7 8 आहेत अजून. चला गाईज, तर आता आपण निघालो आहोत. ते तिकडं अजून इकडनं काही इतकं स्पष्ट दिसणार नाही, ते लाल लाल थोडं दिसतंय तिकडं. ते अजून वाकडा चोंडा बोलतो आम्ही त्या तोंडात. तर तिथं तो अर्धा लावलेला आहे, अर्धी साईड थोडी राहिले, तर बाकीचे गेले. तर तिघं तिघं आहेत, तिघं चौघं आहेत. ते काय करतात काय माहीत, कंप्लीट करून येत आहेत का काय. तर इथनं निघालो आता मी, ट्रॅक्टर वगैरे तोंडातच आहेत दोन्ही पण. तर जातो आत्ता, बघूया उद्या आता ब्लॉग वगैरे काय. उद्या काय कंटिन्यू नाही करणार, बघीन आता काय कसं. चला तर बाय.